पाथरी शहरातील वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या कामाची चौकशी करण्यात यावी, पत्रकार परिषदेमध्ये अलक चौधरी यांनी दिली माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाथरी शहराध्यक्ष अलक चौधरी यांच्या वतीने आज पाथरी शहरातील राष्ट्रवादी भवन येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत माहिती देताना पाथरी शहर अध्यक्ष अलक चौधरी म्हणाले की, पाथरी शहरात वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून विविध विकास कामे होत असून सदरील कामे ही दर्जेदार होणे अपेक्षित होते, परंतु सदरील विकास कामे ही नि निकृष्ट दर्जाची होत असल्याचा आरोप करत सदरील कामाची चौकशी करून वैशिष्ट्यपूर्ण योजनेतील कामे दर्जेदार करण्यात यावी अशी मागणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हन्नान खान दुरानी, आयुब खान उर्फ लालू खान, कलीम अन्सारी, किरण भाले पाटील, मोईज अन्सारी, गोविंद हरकळ, मुख्तार अली, एजाज खान, आरिफ खान, रिंकू पाटील, दादाराव गवारे, मिलिंद आठवे, नितेश भोरे, ताजुद्दीन फारुखी, सय्यद शौकत अली, मलिक पटेल, सय्यद नजीर, दिलीप ढवळे आदी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
आज आम्ही अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नगरसेवक व पदाधिकारी जे आहेत, तर या ठिकाणी जे आहे पाथरी शहरामध्ये जी अ, निकृष्ट दर्जाची जी कामं चालू आहेत, तर त्याची तक्रार आम्ही सर्वांनी जे आहे त्या ठिकाणी अ, परभणी येथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे दिली. शिवसेना शिंदे गटाचे जे आहे पंचवीस कोटी रुपयाचे विकास कामं जे आहेत ते पाथरी शहरामध्ये चालू आहेत आणि नागरिकांना अपेक्षा होती की एक चांगल्या दर्जाचे कामं जे आहे ते पाथरी शहरात होतील, परंतु तसं न होता जे आहे या कामामध्ये जे आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि त्याचा परिणाम जे आहे त्या शहरातील नागरिकांना त्या ठिकाणी भोगावा लागतोय, नागरिकांना त्रास होतोय. धुळीचं प्रचंड मोठं साम्राज्य जे आहे या शहरामध्ये पसरलेलं आहे. तर धूळ यामुळे झालेली आहे की या कामामध्ये जे आहे तर इको सँड किंवा वाळूचा वापर न करता जे आहे डस्टचा वापर केल्यामुळे जे आहे तर नुसता धुराळा जे आहे रोडवरती उडत आहे. तर हे सर्व जे आहे ही समस्या घेऊन आमदार बाबाजान दुरानी साहेबांकडे जेव्हा शहरातील नागरिक गेले तर त्यांनी जे आहे ते या समस्येमध्ये लक्ष घालून या संबंधित जे आहे हे एजन्सी जे जे आहे त्या एजन्सीची तक्रार जी आहे ही कार्यकारी अभियंत्याकडे केली आणि त्याचबरोबर जे आहे विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे केली. तर या निमित्तानं आमची हीच मागणी आहे की काम जे दर्जाहीन झालेले आहे तर या संबंधित एजन्सीवरती जे आहे कठोर कारवाई होईल. आमच्या जे आहे या शिक्षक कॉलनीमध्ये जे आहे अतिशय दर्जाहीन काम केल्यामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणात धुळीचं साम्राज्य झालंय आणि त्याचबरोबर जे आहे शाहूनगरमध्ये जे आहे त्या नाल्यामधलं जे पाणी जे आहे हे आले भीमनगरमध्ये सोडल्यामुळे जे आहे तर दलित वस्तीमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात समस्या उद्भवलेली आहे.
तर अशा पद्धतीचे जे कामं झालेले आहे तर या संबंधित एजन्सीवर कारवाई करावी, एवढीच या निमित्तानं माझी मागणी आहे. आणि त्याचबरोबर जे आहे की बाबाजानी साहेबांनी जी जी तक्रार केलेली आहे तर यावरती सूड भावनेनं जे आहे की बाबाजानी साहेबांच्या किंवा त्यांच्या कुटुंबाला बदनाम करायचा प्रयत्न आहे. गेली एक वर्ष जे झाले जे आहे दुरानी परिवारावरती सातत्याने आरोप होतात, पण कुठेच जे आहे कोणत्याही प्रकारचं त्यातून काहीही निष्पन्न त्यांना होऊ शकलेलं नाही. कालही सुद्धा जे आहे बाबाजानी साहेबांची तक्रार दिल्यानंतर त्यांच्या विरोधात जे आहे पुन्हा एकदा त्या ठिकाणी तक्रार देण्यात आलेली आहे. तर माझी त्यांना हीच सांगणं आहे की बाबांनो, तुम्ही कामं चांगली करा, अशा तक्रारी देऊन तुमच्या हाताला काही येणार नाही. शहरात जी कामं चालू आहेत ती चांगल्या पद्धतीने करावी आणि संबंधित जी एजन्सी जी आहे या सर्व कामाला जी जबाबदार जी आहे त्याच्यावरती कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही या निमित्तानं केली. महिन्यामध्ये जे आहे मुद्दा उपस्थित केला की रमजान महिन्यामध्ये जे आहे तक्रारी विनाकारण द्यायले, तर असा कोणताही प्रकार नाही. उलट जे आहे रमजान रमजानमध्ये जे मुस्लिम बांधव आहेत ते अनेक ठिकाणी भेटून सांगत आहेत की आम्हाला नमाजला जाताना जे आहे ते मोठ्या प्रमाणावर जे आहे या धुळीचा त्रास होतोय आणि अतिशय जे आहे दुआ का काम करा असे जे आमच्या संबंधित नगरसेवकाला आणि कार्यकर्त्याला जे आहेत त्यांच्याच सांगण्यावरून जे आहे विनंतीवरून जे आहे की आम्ही हा मुद्दा उचलला आणि याला न्याय द्यायचा आमचा प्रयत्न राहील.
हे जे काय आम्ही तक्रार दिलेली आहे विभागीय आयुक्त अ, छत्रपती संभाजीनगर इथे, तर नागरिकांच्या इथे भरपूर प्रमाणात इथे तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यामध्ये मॉर्चा स्पेसिफिक होता त्या निविदेमध्ये. हे निविदे आपल्या समोर आम्ही ठेवलेली आहे. अशी काही अ, वेगळी प्रकारे आम्ही तक्रार दिलेली आहे. जे निविदेमध्ये ते कंडिशन दिले होते, मॉर्चा स्पेसिफिक होता. या पाथरी शहरामध्ये एल सेक्शन लेवल प्रमाणे त्यांना रस्त्याचं एक्सकॅव्हेशन करून त्यामध्ये पूर्ण एक मीटर खोदकाम करून त्यांना पूर्ण काम करायचं होतं. पण ह्या लोकांनी फक्त जनतेला काहीतरी दाखवायचं म्हणून ते तिथे बोगस काम प्रकारे पूर्ण केलेलं आहे आणि बोगस क्वालिटी कंट्रोलचे रिपोर्ट हे तिथे आणलेले आहेत. आणि ह्याला जबाबदार उपयोग उपविभागीय अभियंता सामाले साहेब व जे लवेकर साहेब हे पूर्णपणे जबाबदार आहेत आणि ह्यांनी पूर्ण कामाची थर्ड पार्टी ऑडिट करून यांचे क्वालिटी कंट्रोलचे रिपोर्ट हे ओरिजिनल आहेत का आणि तिथं पूर्ण एल सेक्शन क्रॉस सेक्शन करून या समस्याचं निवारण करावं.
मागील काही शिंदे गटाकडून कामं करण्यात आली, खास करून इंदिरानगर, गौतमनगर आणि भीमनगर हे पूर्ण दलित वस्ती आहे, परंतु ते टेक्निकल दृष्ट्या योग्य काम झालेले नाहीत, निकृष्ट तर झालेतच, परंतु वास्तविक कुणीकडे त्याचा पाण्याचा नाल्याचा रूप पाहिजे होता ते असं काही कुठलंही पाळल्या गेलेलं नाही. आणि त्यामुळं लोकांच्या घरामध्ये पाणी जाणे, पाणी जागेवर क कंट्रोल होणे, रोडवर येणे, असं अगोदर स्लम एरिया असल्यामुळं आत अत्यंत जास्त घाण परिस्थिती आता तिथं निर्माण झालेली. तर यामुळे लोक त्रस्त आहेत. आमची विनंती राहील किंवा इथून पुढे व्यवस्थित टेक्निकल दृष्ट्यासुद्धा कामं करण्यात यावी. आमचा विकास कामाला विरोध नाही, तर विकास कामाच्या माध्यमातून जे काय अशा वेगळ्या प्रकारचे काम व्हायलेत त्या कामाला आमचा विरोध आहे.